अभिमानासारखा परमार्थांचा दुसरा मोठा शत्रू नसतो. अभिमान हा हरलीसारखा प्रत्यक्ष नाश करणारा आहे असे म्हणणेसुद्धा थोडे अपुरेच पडेल, कारण हरली वाढली तर ती दिसते आणि म्हणून ती उपटून तरी टाकता येते. तशी अभिमानाची गोष्ट नसते बरं का, तो दिसत मात्र नाही आणि म्हणून तो केव्हा आणि कसा डोके वर काढील याचा पत्ताही लागत नसतो. चित्तशुद्धीचा मार्गात मोठी प्रत्यक्ष धोंड कोणतीच असेल तर ती अभिमानाची आहे आणि स्वतःच्या कर्तबगारीने आपण त्याच्या तावडीतून सुटू असे म्हणणेही वेडेपणाचे प्रत्यक्ष होऊन जाते. त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरूंना अनन्य भावाने आपण शरण जाऊन अभिमानाच्या तावडीतून सोडविण्याबद्दल प्रत्यक्ष त्याची सतत प्रार्थना करणे हाच असतो. मला कळत नाही असे वाटणेही परमार्थांची पहिली पायरी आहे. आपण अभिमानाने मला समजते असे मानून जगता वा नक्की जगात वावरत असतो हे आपल्याला समजायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच या नक्कीच व्हिडिओला प्रत्यक्ष लाईक करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. प्रेमळ भक्ता, नक्कीच लक्षात घे, जर तुला ही आयुष्यात अडचणी येत असतील तर तू घाबरू नको. देहाचा मनाशी संबंध आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, आणि मनाचा हृदयाशी संबंध असतो. म्हणून मन नेहमी अगदी समाधानात ठेवावे, म्हणजे प्रकृती चांगली राहून आपले आयुष्य वाढेल. जिथे असमाधान फार तिथे दुष्टशक्तींना काम करायला वाव मिळत असतो. याच्या उलट जिथे खरे समाधान आहे तिथे चांगल्या शक्ती आपल्याला खरोखर मदत करतात. आपण नामाला चिटकून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती कधीच आपल्याला बाधणार नाही, या गोष्टीची जाणीव ठेवा. नक्कीच बाळूमामा सर्वत्र आहेत असे म्हणजे त्यांची कृपा आहे. नक्कीच मामांची कृपा आपल्यावर तर असतेच, ती काम करीत असते. मामा त्यांच्या कृपेनेच प्रत्यक्ष आपण प्रत्येकांचे जीवन सुधरत असतात. फक्त आपल्याला संयम ठेवावा लागतो, त्यांच्या प्रत्येक योजनेवरती विश्वास ठेवावा लागतो. ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या ना तरी देखील अभ्यासाने दीर्घकाळानंतर आपल्याला ते समजून जातील. पण नामाचे महत्त्व कधी समजणार नाही, ते एक संत कृपेनेच आपल्याला प्राप्त होते. नामावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे, त्याने समाधान लाभेल. जे ज्ञान समाधानात प्रत्यक्ष जे ज्ञान समाधान देत नसते ते रे खरे ज्ञान कधीच नसते. या गोष्टी तुम्ही नेहमी जाणून ठेवा. मित्रांनो, आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊ नका, भाग्यवंत ठराल. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या जीवनातील कोणत्याही दिवसाला तुम्ही जर दोष देत असाल तर खरोखर तुम्ही सर्वात वाईट करत आहात.
म्हणून लक्षात घ्या, आयुष्यातील कोणत्याही दिवसाला तुम्ही दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस हा आठवणी देत असतो. चांगले दिवस हे तुम्हाला आनंद देतील, वाईट दिवस तुम्हाला अनुभव देतील, तर अत्यंत वाईट दिवस तुम्हाला शिकवण देतील. प्रत्येक दिवस काही ना काही तुम्हाला सांगून जातो. म्हणून प्रेमळ भक्ता, निराश होऊ नको. निराश प्रत्यक्ष जितकं जास्त होशील ना, त्यापेक्षा जास्त तुझी अजून परिस्थिती वाईट होऊन जाईल. संवाद साधायला काय लागतं? भाषा, शब्द, विषय निकड नाही नाही या कशाचीच गरज नसते. आंतरिक जिव्हाळाच असेल तर संवाद कुणाशीही साधायला प्रत्यक्ष साधला जाऊ शकतो. याच गोष्टीचे आपल्याला भान ठेवायचं आहे. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, कसल्या कुंडल्या आणि कसले नक्षत्र बरं, कसली जाती आणि कसलं गोत्र, कोणता मंगल आणि कसला मुहूर्त, आयुष्य श्वासावर आणि लग्न तासावर येऊन थांबले. रक्तासाठी ना कोणती जात ना कोणता धर्म, अंत्यविधीची प्रत्यक्ष नाही तर कुठले क्रियाक्रम. माणुसकी हाच धर्म, कर्तव्य हेच मर्म. उशीर होण्याआधी समजून घ्या, संपण्याआधी सर्व आयुष्य तुम्ही आनंदाने जगून घ्या आणि भगवंतांचे नामस्मरण प्रत्येक वेळी करत तुम्ही जगा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पैसे दान करावे असे काही काही पैसे दान करणाऱ्या इतपत काहींची परिस्थितीच नसते, पण कुणासाठी वेळ देणे, कुणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कुणाला अगदी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, तर कुणाला मदत, भुकेलेला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे, प्रत्यक्ष म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे भाडे चुकविणे असते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, पैशानेच मदत होत नसते. तुम्ही कोणाला तरी चांगल्या मनाने गोड शब्दांचा आधार द्या. नक्कीच संकट समयी प्रत्येकांच्या संकटात तुम्ही धावून त्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही मदत करा. नक्कीच तुमच्या वाईट काळात तो व्यक्ती त्या काळी येईल अगर न येऊ, पण परमेश्वर नक्कीच तुमच्या अडचणीच्या काळात येत असतात. म्हणून गर्व करू नका. आज जे काही तुमच्याकडे आहे ते एका क्षणात संपून जाते, याची तुम्हाला भान ठेवायचं आहे. आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येत असते आणि विचार सोबतच्या व्यक्तीमधून येत असतात. हे अगदी खरे. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा तुम्ही स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केलेली असते. या गोष्टीची तुम्हाला जाणीव पाहिजे. प्रेमळ भक्तांनो, आज मितीस जगात सर्वश्रेष्ठ कायच असेल तर ते आहे नक्की व्यवहार, ज्ञान आणि साधेपणा. योग्य वेळी केलेली पैशांची बचत, योग्य ठिकाणी केलेली पैशांची गुंतवणूक आपल्याला आयुष्यभराचे सुख आणि आनंद देऊन जाते. श्रेणी सुख आणि नक्की भपका प्रत्यक्ष भपका टाळा, हे देखील खरे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे की प्रत्यक्ष तुम्हाला जीवनामध्ये कधीही साधेपणाने राहायचं आहे आणि कधीच गर्व करायचा नाही कोणत्या गोष्टीचा. कारण लक्षात घ्या, आज तुमच्याकडे जे काही आहे ते उद्या तुमच्याकडे नसू शकते.
या गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर नक्कीच तुमच्यासाठी या गोष्टी सर्वश्रेष्ठ ठरतील. प्रत्येक व्यक्तीबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसार करतच असतात, हे अगदी खरी गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, सर्वात प्रथम अपेक्षा ठेवायचीच असेल तर तो प्रेमळ भक्ता स्वतःकडून ठेव, विश्वास ठेवायचाच असेल तर तू स्वतःवरती आत्मविश्वास ठेव आणि आमच्यावरतीही. कारण लक्षात घ्या, आपण जे काही प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना साथ देण्याचे कार्य हे गुरु माऊलींच्या हातात आहे, हे याचे आपल्याला भान राहतच नाही. माणूस फक्त बसतो एका जागी आणि म्हणतो कोणीतरी येईल आणि आपले दिवस चांगले करून जाईल. याचा अर्थच खरोखर मला समजलेला नाही. एकदा तुम्ही जर प्रत्यक्ष लक्ष दिले की आयुष्यात जे काही आज प्रत्यक्ष प्रगती करत आहेत ते खरोखर त्यांच्या मागली प्रत्यक्ष जी काही प्रत्यक्ष हिस्ट्री आहे, म्हणजे जो काही इतिहास आहे तुम्ही ते पहा. कारण लक्षात घ्या, भगवंत प्रत्यक्ष सुख त्यालाच देतो ज्याला दुःखाची आणि सुखाची जाणीव आहे, त्यालाच भगवंत प्रत्यक्ष सुख देत असतो. या गोष्टीची तुम्हाला जाणीव ठेवायचं आहे. खंत दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही चांगलं करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून आपण कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येकांचं चांगलं करा, पण माणसं बघून चांगलं करा. नक्कीच जो माणसं ओळखायला शिकलो तो प्रत्येक व्यक्ती नक्कीच तो व्यक्ती प्रत्येक गोष्टी शिकलं हे आपल्याला म्हणता येईल. इतरांशी चांगले संबंध असण्याबरोबरच माणसात माणूस टिकवता प्रत्येक येणं हेही एक निकोप वाढ झालेल्या मनाचं लक्षण असते. आपण इतरांशी कसे जोडले जातो यापेक्षा आपण आपल्याभोवती किती चांगल्या लोकांना घट्ट बांधून ठेवतो हेच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. भगवंत सांगतात, माणूस आयुष्यभर आपलं कोण परकं कोण हेच शोधत राहतो. छे, या काही शोधण्याच्या गोष्टीच नसतात तर स्वतः निर्माण करण्याच्या गोष्टी आहेत. अर्थात काहींना हे लवकर ध्यानात येते, काहींना वेळ हातातून निघून गेल्यावर ध्यानात येते. पण प्रेमळ भक्तांनो, या संदेशाद्वारे तुम्हाला ही गोष्ट ध्यानात आलेलीच असेल की आपल्याला कधी शोधायचं नाही की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. नक्कीच प्रत्येक वेळी तुम्हाला ते स्वतः निर्माण करायचं आहे, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. कोणाच्या पाठिंब्याची अपेक्षा करण्यापेक्षा माझ्यासोबत भगवंत आहे असं समजून तुम्ही पुढे चालत राहा. खरोखर यश तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. देवाचे दर्शन आणि मित्राचे मार्गदर्शन या दोन्ही गोष्टी जीवनाला एखाद्या प्रमाणात उजळून टाकतात. हे अगदी खरी गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, भगवंतांचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी असतो त्याच्या आयुष्यात किती संकटे जरी आली तरी भगवंत त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटांचा एका क्षणामध्ये नाश करतात. कारण भगवंत आपण प्रत्येकांच्या सोबतच असतात. फक्त आपल्याला ठेवायचं आहे त्यांच्यावरती विश्वास, करायचा आहे निस्वार्थ मनाने त्यांचे नामस्मरण, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसले तरी चांगल्या वागणुकीत कोट्यावधींची मने जिंकण्याची शक्ती असते, हे आपल्याला समजून घ्यायचे. प्रेमळ भक्तांनो, भगवंताने तर पहिलेच सांगून ठेवलेले आहे. प्रेमळ भक्तांनो, माझ्याकडे मागून मिळालंच असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्यांना पीक कधीच कमी मी पडू दिले नसते. त्यासाठी माणसाने कष्ट करणे हेच त्यांचे कर्म आहे. या गोष्टीची प्रत्येकाने काळजी घ्या. म्हणून प्रेमळ भक्तांनो, खरंच जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या आयुष्यात परमेश्वर आपल्याला साथ देत नाही, जर तुम्ही कर्म देखील चांगले करत असाल आणि तरी देखील एकही गोष्ट जर तुमच्या मनासारखी होत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही जास्त विचार करू नका. जास्त प्रमाणात तुम्ही विचार करण्यापेक्षा तुम्ही अजून संयम ठेवा आणि अजून चांगले कार्य करा. कारण लक्षात घ्या, भगवंत प्रत्येक माणसाची परीक्षा घेत असतो, परीक्षा पाहत असतो, हे आपल्याला समजायचं आहे. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वासच असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच प्रत्येक मनुष्याला सुंदर बनवत असतात. म्हणून तुमच्या मनातील भाव हे अगदी चांगले आणि अगदी सुंदर बनवा. प्रेमळ भक्तांनो, सर्व दरवाजे जरी बंद झाले तरी बाळूमामांच्या हृदयाचा दरवाजा कायम आपण प्रत्येक भक्तांसाठी उघडा असतो. अपेक्षा मामांकडून ठेवा, इतर लोकांकडून ठेवू नका. अडचणीत असाल तर मामा तारतील, एकटे असाल तर मामा सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर सन्मान मार्ग नक्की सन्मार्ग दाखवतील. फक्त नक्की अंतर्मनाने तुम्ही त्यांना साथ घाला. नक्कीच हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या पाठीशी प्रत्येक वेळी राहतील. खूप विचार करून एक दिवस मी नशिबालाच विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतो रे, तुला काय भेटतं? त्यावेळी मात्र मला नशिबाने हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो. असं कसं? तर तो म्हणाला, मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्ही सगळेच जण एकमेकांचं प्रत्यक्ष सुख पाहून दुःख तुमच्या अंगी ओढून घेतात, त्यात माझा काय दोष आहे? हे अगदी गोष्ट माझ्या मनाला भावली. खरोखर आपल्याला वाटत असते की आपल्या आयुष्यात दुःख आहे, अर्थात आपल्याला परमेश्वरांनी जे काही दिलं आहे त्यामध्ये जर आपण समाधान राहिलो तर आपल्या एवढं सुखी या आयुष्यात कोणीच नसेल, याची आम्ही तुम्हाला जाणीव करून देतो. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. ही गोष्ट तू नेहमी लक्षात ठेव. मित्रांनो, नक्की सुखाती आपण बाळूमामांची आठवण व्हायला पाहिजे. दुःखात तर त्यांची आठवण होतच असते. अशी आठवण जर होऊ लागली ना तर मग आणखी एक पटते की आपली सगळी सुखे आणि दुःखे त्यांनी स्वीकारलेली आहे. एकदा त्यांनी स्वीकारले आहे म्हटले की मग आपण चिंता रहित होतो. करून बघा हा प्रयोग, आपण एकदम शांतच होतो, डोक्याला काही ताप उरत नसतो. मग फक्त आला दिवस वाट्याला आलेले कर्तव्य प्रत्यक्ष सांभाळून व त्यांचे स्मरण ठेवून आपण आनंदाने घालवायचे असतात. हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. सर्वात मोठी मामांची सेवा म्हणजे काय? दुःखात असणाऱ्यांना मामा मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा मामांचा नक्की हात पकडला आणि मामांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी हे गुरुमाऊली घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडत असतो तेव्हा त्यांच्याही नकळत त्यांचा आत्मा आपण प्रत्येकाला आशीर्वाद देऊन जातो आणि तेच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची खरी आणि खरोखर चांगली संपत्ती आहे. जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा तेव्हा नामस्मरण कर. कुठे आहात, कसे आहात याचा अजिबात विचार करू नका. 2 ते 4 वेळा नाम घेऊन विसरलात तरी काही हरकत नाही. पुन्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा पुन्हा नामस्मरण करा. नक्कीच प्रत्यक्ष संख्या महत्त्वाची नसते तर नाम घेणं महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे. थेंब थेंब तळे सात प्रत्यक्ष साचे म्हणत असतात ना, तसेच आहे. हळूहळू संख्या वाढत जाईल आणि गरज पडेल तेव्हा हेच नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी मागणी प्रत्यक्ष न करता देखील तुमच्या मदतीला हे गुरु माऊली येतील आणि प्रत्येक वेळी तुम्हाला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतील. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र सर्वात जास्त विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, आजचा परमेश्वरांचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच नातं तुटल्यावर जी लोक लगेच दुसऱ्यांसोबत संबंध ठेवतात ती आपल्यासोबत असतानाही कधीच आपली झालेली नसतात, हे अगदी खरे. नक्की आयुष्यात एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती असते. समोरच्याची बोलण्याची इच्छाच नसेल तर त्याच्या पुढे पुढे करून स्वतःचं महत्त्व तुम्ही कमी कधीच करून घेऊ नका, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, तुमचं मन प्रत्यक्ष आवाडवे आहे की आत शिरायचं ठरवलं की प्रत्येक प्रवासात एक वेगळी चोरवाट सापडून जाते. त्या चोरवाटेने जाताना अचानक एक नवं दालन उघडतं, त्यात एका वेगळा खजिना स्वतःसाठी सिद्ध असतो. हे देखील प्रत्यक्ष खरी गोष्ट आणि सत्य गोष्ट आहे. लाभलेल्या क्षणाचा महोत्सव करता आला पाहिजे. जगणं सोपं होतं. चांगल्या क्षणाची वाट कधीच बघायची नसते, तर चांगले क्षण आपले आत्ताचेच आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा किमतीचा पूर्ण तो वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. तोपर्यंत श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.